बघा, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कुठलीही असो, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट, कुठलं पदावली. हां, भरपूर जणांनी मेसेज किंवा कॉल करून सांगितलं होतं की बुवा सर याच्यावरती एक्झाम्पल घ्या, पदावलीवरती, बॉडमासवरती, कोणी म्हणे काटाकाटीवर घ्या. बघा, ती आपली प्रत्येकाची आपापली भाषा आहे. चला आपण आपल्या अभ्यासाकडे वळूया. बघा, पदावली म्हणजे काय? कंचे भागू बेव, यालाच काय म्हणतो आपण इंग्रजीमध्ये BODMAS. आता क कौ कौ म्हणजे काय? कंस. चे म्हणजे गुणिले किंवा पट, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. म्हणजे या पद्धतीने आपल्याला हे एक्झाम्पल सोडवायचे. आधी कंस सोडवायचे, त्याच्यानंतर जर त्याच्यामध्ये चे असं लिहिलेलं असेल त्याचा अर्थ चेचा अर्थ गुणाकारच होतो. हां, जर चे हा शब्द असला तरच, त्याच्यानंतर ते नसेल तर भागाकार, नसेल त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि सर्वात शेवटी वजाबाकी. आता हे बघा, बॉडमासमध्ये पहिले बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ म्हणजे चे, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन. बघा, आता कंस सर्वात आधी गोल कंस सोडवायचा, त्याच्यानंतर पेटी कंस सोडवायचा आणि सर्वात शेवटी हा महिरपीचा. भागाकार माहिती आहे, याचा अर्थ गुणाकारच होतो. हे गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज, त्याच्यानंतर वजाबाकी. हे ब्रॅकेट हेच इथं आहे. ऑफ, ऑफ म्हणजे डिव्हिजन म्हणजे भागाकार, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, ॲडिशन म्हणजे बेरीज, सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. एक लक्षात ठेवायचं की पहिले ब्रॅकेट सोडवायचे सर्वात आधी, हा ब्रॅकेट गोलवाला, त्याच्यानंतर पेटी कंस ज्याला म्हणतो आपण स्क्वेअरवाला, त्याच्यानंतर याला महिरपी कंस म्हणतो हा. अशा पद्धतीनं ऑफ हे एक्झाम्पलमध्ये लिहिलेलं जर असेल तर ब्रॅकेट नंतर सोडवायचं असं लिहिलेलं असते ऑफ. त्याचा ऑफचा किंवा चेचा अर्थ आहे, त्याचा अर्थ गुणाकारच होतो. त्याच्यानंतर डिव्हिजन म्हणजे भागाकार, त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, त्याच्यानंतर ॲडिशन म्हणजे बेरीज आणि लास्टला सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. हे झालं तुमचं क्लिअर. आता आपण हे पदावलीमध्ये थोडं प्रकार पाहू आणि त्याच्यावर त्याचे एक्झाम्पल घेऊ, एवढं लक्षात असू द्या.
त्याच्यामधला हा पहिला प्रकार आहे. बघा, याच्यामध्ये दिलेले आहे आपल्याला चार एक्झाम्पल. मग आता सोडवायचे कसे बघा. म्हणजे भागू बेवप्रमाणे याच्यामध्ये काय बेरीज आणि वजाबाकीच आहे. मग आधी बेरीज, बेरीज म्हणजे बेरीजवाले कोणचे कोणचे आहे बघा. याचे चिन्ह धन आहे, याचे धन आहे, याचे धन आहे. व्यवस्थित जवळजवळ लिहून घेऊ. बारा एक सॉरी बारा अधिक पंधरा अधिक दहा वजा अठरा यांची बेरीज करा, कारण हे धन आहे. पाच आणि दोन सात, एक दोन तीन, सदोतीस मधून अठरा गेले, सतरातून आठ गेले नऊ, तीनातून दोन गेले एक, म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं एकोणवीस आलं. त्याच्यानंतर बघा धन म्हणजे अधिक कोणचे कोणचे आहे, पंचवीस आणि पंधरा. मग बघा पंचवीस अधिक पंधरा, त्याच्यानंतर ऋण म्हणजे वजावाले मायनसवाले, minus twenty seven minus thirty. आधी यांची बेरीज करा. पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचाला एक, पाच आणि दोन सॉरी दोन आणि एक तीन आणि एक चार. आता हे बघा, हे जसे तसे एक स्टेप ह्याच्यामध्ये वाढवतो मी. वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं. सात आणि तीन दहाशे शून्य, हातचाला एक चाळीस, चाळीस मधून चाळीस गेले किती राहिलं शून्य. त्याच्यानंतर तिसरं बघा, धन लिहून घेऊ, म्हणजे अधिकवाले कोणचे आहे तीन पद, thirty five plus forty one plus twelve. त्याच्यानंतर मायनसवाले मायनस फोर्टी मायनस सिक्स्टीन, यांची बेरीज करून घ्या. दोन आणि एक तीन आणि पाच आठ, चार आणि एक पाच आणि तीन आठ, अठ्ठ्याऐंशी वजा एक स्टेप वाढवतो हा, वजा चाळीस वजा सोळा, वजा वजा अधिक परंतु चिन्ह वजाचं वजा छप्पन. मग वजा बाकी करू. आठ मधून सहा गेले दोन, आठ मधून पाच गेले तीन, किती आलं थर्टी टू म्हणजे बत्तीस. लास्ट नंबरचं बघा चौथं, धन धन जवळ घ्यायची किती सव्वीस अधिक सोळा, त्याच्यानंतर ऋण वजा तीस वजा बारा वजा पाच, यांची बेरीज करून घ्या. सहा सहा बारा दोन हात चाला एक बेचाळीस, वजा तीस वजा बारा वजा पाच, वजा वजा अधिक परंतु चिन्ह वजाचं, पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार. मग आता बघा वजा सत्तेचाळीस मधून अधिक बेचाळीस गेले म्हणजे किती राहतील रे बुवा वजा पाच. मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या आहे फोर्टी सेवन, त्याचं साइन आहे मायनस, म्हणून आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं, इथे मोठ्या संख्येचं दिलं, धन आहे म्हणून धन, इथं झिरो आला, इथे मोठी संख्या धन आहे म्हणून याला धन, आणि ते काही देत नसतं मायनस फाईव्ह. अशा पद्धतीने हा एक पहिला प्रकार.
बघा आता याच्यामधला दुसरा प्रकार. आता याच्यामध्ये आहे काय, कंस आहेत आपले, बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे आधी कंस सोडवा लागतात, मग पहिलं गणित बघू आपण. काय करणार आहे, पहिले हा ब्रॅकेट सोडून घेऊ आतला, बाकी सर्व जसंच्या तसं लिहायचं. बघा दोन अधिक पेटे कंसात दोन, दोन वजा, मग वजा चार मधून अधिक दोन गेले किती राहतील रे, वजा दोन, बरोबर आहे. चार मधून दोन गेले दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस टू. त्याच्यानंतर बघा आता हा ब्रॅकेट सोडवायचा आहे, वजा वजा काय होईल अधिक, दोन अधिक दोन, दोन अधिक दोन, टू प्लस. त्याच्यानंतर यांची बेरीज, दोन आणि दोन किती चार. हा एक स्टेप वाढवतो इथं बघा, हे दोन काय याला गुणेला आहे. हा आधी गुणाकार, बेचूक किती आठ आणि आठ आणि दोन दहा. हे झालं तुमचं पहिलं एक्झाम्पल. टू मायनस फोर, दोन मधून चार गेले वजा दोन, बरोबर आहे. दोन अधिक दोन चार, हा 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 बरोबर आहे. इथं आपलं एक साईन चुकलं, इथं मायनसचं साईन आहे, हा सॉरी, इथं मायनसचं साईन आहे. हे गणित बरोबर आहे आपलं, पण इथं मायनसचं साईन आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, इथे मायनसचं साईन देऊ, हा इथे मायनसचं साईन येईल, मग इथं कशाचं येईल मायनसचं, मग काय होईल ब्रॅकेट सोडवला टू मायनस फोर, हा मग वजा चार मधून अधिक दोन गेले वजा दोन, मग ब्रॅकेट सोडवला दोन वजा दोन आणि दोन मधून दोन गेले किती राहिले शून्य. बघा इथं एक मायनसचं साईन राहिलं होतं, त्याच्यामुळे उत्तर आपलं दहा आलं होतं, तेही बरोबर होतं, परंतु इथं मायनसचं साईन आहे म्हणजे थोडे किचकट आहे, त्यामुळे हे येणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं बघा, पस्तीस वजा सतरा वजा एकवीस अधिक, मग सारखं आतला ब्रॅकेट सोडा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह, पंचेचाळीस मधून तीस गेले राहिले पंधरा आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा म्हणून वजा म्हणजे वजा पंधरा. पस्तीस सतरा वजा एकवीस अधिकच्या ऐवजी काय येईल वजा पंधरा, पस्तीस वजा सतरा वजा एकवीस मधून पंधरा गेले किती राहतात? सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सहा राहतात, बरोबर आहे. मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे म्हणून अधिक. त्याच्यानंतर ब्रॅकेट सुरू, पस्तीस वजा सतरा मधून सहा गेले किती राहिले? अकरा. नंतर पस्तीस वजा अकरा चार आणि चोवीस ट्वेंटी फोर. त्याच्यानंतर लास्ट बघा किती एकशे पंचेचाळीस अधिक एकशे शहाण्णव वजा पंचवीस वजा एकोणपन्नास. ठीक आहे, सेम त्याच मेथडनं एकशे शहाण्णव वजा आतला ब्रॅकेट सोडू. आता बघा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्येचं वजा चिन्ह दिलं, नऊ मधून पाच गेले चार राहिले, चार मधून दोन गेले दोन राहिले. झालं. त्याच्यानंतर बघा ब्रॅकेट सोडवला, वजा वजा काय होईल अधिक. आता हा ब्रॅकेट सोडवू आपण, सहा चार दहा शून्य, हातचा दोन दोन दहा दोन करायचे दोन, हातचा आहे दोनशे वीस, या दोघांची बेरीज इथं पाच, चार दोन सहा, दोन एक तीन, तीनशे पासष्ट. अशा पद्धतीनं हा आपला इथं दुसरा प्रकार झाला. चिन्हावरती खूप लक्ष द्यायला लागते आणि स्टेप बाय स्टेप सोडव. आता तिसरा प्रकार बघा, याच्यामध्ये तीन एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये कंस नाही आहे, त्याच्यामध्ये कंस आपल्याला टाकायचे असतात आणि गणित सोडवायचं असते. गणित चेक करून घेतो आता पहिलं. पंचवीस गुणिला नऊ भागीला पाच अधिक एकशे एकवीस गुणिला सात भागीला सतरा वजा सत्याहत्तर भागीला अकरा गुणिला तीन. बघा पहिलं सोडवू आता. आता कंस कसे टाकायचे बघा, जिथपर्यंत अधिकचं आणि वजाचं चिन्ह आहे तिथपर्यंत कंस टाकायचे, म्हणजे त्यांच्या जोड्या करायच्या. बघा आता कसं होईल, ही एक जोडी इथं अधिकचं साईन आहे, ही दुसरी आणि ही तिसरी, म्हणजे अशा पद्धतीने आपण टाकू. इथं अधिक इथं वजा साईन आहे, मग हे ब्रॅकेटमध्ये टाकू. बघा कसं, पंचवीस गुणिला नऊ भागिले पाच अधिक एकशे एकोणीस गुणिला सात भागिला सतरा वजा सत्याहत्तर भागिला अकरा गुणिला, झाले तीन ब्रॅकेट आपले. मग आता सोडू बघा, हे पंचवीस गुणिला नऊ भागिला पाच, पंचवीस गुणिला नऊ भागेला पाच अधिक एकशे एकोणवीस गुणिला सात भागेला सतरा वजा. आता बघा सत्याहत्तर, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे दोन्ही ठिकाणी, इथं कशाचं आहे भागाकाराचं. मग अशा वेळेस भागेला उलट काय होते गुण्याला, भागेला उलट गुण्याला म्हणजे बघा इथं भागाकाराच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह आहे अकरा गुणेला तीन, अकरा गुणेला तीन आहे का, अकरा गुणेला तीन, अकरा गुणेला तीन तर मुश्किल आहे इथं. हा इथं काहीतरी अडचण आहे. बघा सत्याहत्तर इथं भागेला उलट गुण्याला नाही होणार कारण तीन गुणेला आहे, इथं जर दुसरं साईन असतं तर मग झालं असतं. मग सत्याहत्तर भागेला अकरा आणि गुणेला तीन हा असा ब्रॅकेट घेऊया. मग काय होते आता बघा भाग जाते, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, सतरा एक सतरा, सतरा साती एकोणीस नासे म्हणजे एकशे एकोणीस, अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस. मग भाग तोडला छेदामध्ये एक आहे तरी लिहून घेऊ. बघा पाच गुणेला नऊ आणि छेदामध्ये एक अधिक सात गुणेला सात छेदामध्ये एक वजा तीन गुणेला तीन छेदामध्ये एक. मग नम पाची पंचेचाळ, पंचेचाळ भागेला एक अधिक साती साती एकोणपन्नास भागेला एक वजा तीन त्रिक नऊ भागेला इथं गेले पंचेचाळ अधिक एकोणपन्नास वजा नऊ. हे बेरीज आहे, यांची बेरीज करून घ्या. नऊ पाच चौदाशे चार, हातचा आला एक चार, चौऱ्याण्णव वजा नऊ, चौऱ्याण्णव चौदा दोन नऊ गेले दहा अकरा बारा तेरा चौदा म्हणजे पाच. याचं उत्तर आलं मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक पंच्याऐंशी. पाच नऊ साती साती एकोणपन्नास आठशे चार सात एक सहा आठ नऊ दहा अकरा अकरा त्रिक तेहतीस पंचेचाळीस साती साती एकोणपन्नास वजा नऊ. बघा, थोडंसं चुकलं की सर्व गणित चुकते. आता इथं अकरा त्रिक तेहतीसच करून टाकला आपण. इथं किती होते? अकरा साती सत्याहत्तर, म्हणजे इथं सात येतात आणि सात त्रिक एकवीस म्हणजे ट्वेंटी वन. इथं किती येतील? एकवीस. इथं एकवीस. आता चारमधून एक गेलोय तीन आणि नऊ मधून दोन गेले सात. मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे त्र्याहत्तर. बघू, असंच फार बारीक लक्ष द्यायला लागतं याच्यामध्ये. होते चुका, चुका प्रत्येकानं होते, त्याबद्दल सॉरी. मग आता काय करायचं आपल्याला? ब्रॅकेट टाकायचे. कुठं? अधिक ते वजापर्यंत टाकून देऊ. बघा, एकवीस गुणिला चार भागीला तीन वजा एकोणचाळीस गुणिला पाच भागीला तेरा अधिक अकरा गुणिला चार भागीला अकरा. एकदा गणित चेक करून घेतो. एकवीस गुणिला चार भागीला तीन वजा एकोणचाळीस गुणिला पाच भागीला तेरा अधिक अकरा गुणिला चार भागीला अकरा. आता बघा, एकवीस गुणिला चार भागीला तीन वजा एकोणचाळीस गुणिला पाच भागीला तेरा अधिक अकरा गुणिला चार भागीला अकरा. झालं, सोडू आता. मग सारखं भाग जाते. एकदा परत चेक करून घेतो. एकवीस गुणिला चार भागीला तीन वजा एकोणचाळीस गुणिला पाच भागीला तेरा अधिक अकरा गुणिला चार भागीला अकरा बरोबर आहे. तीन एक तीन, तीन सात एकवीस, तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, अकरा एक अकरा. म्हणजे राहिलं काय बघा, अंशामध्ये सात गुणिला चार भागीला एक वजा तीन गुणिला पाच भागीला एक अधिक एक गुणिला चार भागीला एक. मग सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस भागीला एक वजा पंधरा भागीला एक अधिक चार भागीला एक. मग एक नाही म्हणजे काही नाही, ब्रॅकेट काढा, अठ्ठावीस वजा पंधरा अधिक चार. काय करायचे? धन धन जवळ घ्यायचे, म्हणजे अठ्ठावीस अधिक चार वजा पंधरा, अठ्ठावीस आणि चार बत्तीस वजा पंधरा. मग बत्तीस मधून पंधरा, बारातून पाच गेले सात, आणि सतरा. याचं उत्तर मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे म्हणून अधिक अधिक सतरा. त्याच्यानंतर बघा लास्टचं एक्झाम्पल. मी तुम्हाला सांगा, जोपर्यंत अधिक वजाचं चिन्ह येत नाही तोपर्यंत ब्रॅकेट टाकायचा. बघा तर सोडवू आपण. पंच्याण्णव गुणिला आठ भागेला एकोणवीस ब्रॅकेट कंप्लीट अधिक परत इन ब्रॅकेट अकरा गुणिला सतरा भागेला तेवीस ब्रॅकेट कंप्लीट वजा ब्याण्णव गुणिला बावीस भागेला तेवीस. आता बघा सोडवू आपण. पंच्याण्णव गुणिला आठ भागेला एकोणवीस अधिक अकरा गुणिला सतरा भागेला तेवीस. गणित चेक करू द्या मला आता. पंच्याण्णव गुणिला आठ भागेला एकोणीस, हा इथं एकशे पंधरा आहे. एकशे पंधरा गुणिला सतरा भागेला तेवीस, ब्याण्णव गुणिला बावीस भागेला तेवीस. बघा जरासं चुकलं की पूर्ण गणितच चुकून जाते, त्याच्यामुळे फार काळजीपूर्वक हे करावं लागते. वजा ब्याण्णव गुणिला बावीस भागेला तेवीस. मग काय करू, भाग जाते. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस पंच नऊ पाच पंचवीस, पाच एक पाच म्हणजे एकोणीस पंच म्हणजे पाचाचा भाग जाते इथं दिला. तेवीस एक तेवीस, तेवीस पंच पाहू करू, पाच ते पंधराशे पाच, हातचा काय पाच दोन दहा आणि एक अकरा, म्हणजे पाचाचा भाग जातो इथं. इथं तेवीस एक तेवीस, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चूक चाराचा पाव दोन, चार दोन आठ आणि दोन, इथं चाराचा भाग गेला. हम्म. मग काय झालं बघा, काय आलं, पाच गुणिला आठ भागेला एक अधिक पाच गुणिला सतरा भागेला एक वजा चार गुणिला बावीस भागेला गुणाकार आठ पंच चाळीस भागेला एक अधिक सात पाच पस्तीसशे पाच, आठ चार तीन, पाच एक पाच आणि तीन आठ, पंच्याऐंशी भागेला एक.
वजा अठ्ठ्याऐंशी भागेला एक, कारण चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ. मग काय करू, चाळीस अधिक पंच्याऐंशी वजा अठ्ठ्याऐंशी अधिक धन धनाची बेरीज करू, पाच आठ आणि चार बारा, एकशे पंचवीस वजा अठ्ठ्याऐंशी. मग आता एकशे पंचवीसमधून अठ्ठ्याऐंशी, पंधरा दुरा नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सात, आजचाला एक, बारातून नऊ, दहा अकरा बारा, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे. धन्यवाद. बघा हा झाला तिसरा प्रकार. हा बघा आता याच्यामध्ये काय ब्रॅकेट आहे सर्व आहे, म्हणजे आता हे BODMAS या क्रियेनं म्हणजे भागू या क्रियेनं आपण सोडवू. आधीचे गणित तसे होते, फक्त ते वेगवेगळे तीन तीन चार प्रकार आपण बघितले. तशा पद्धतीचे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये याच्यामधलं कुठल्याही प्रकारावर येते तर तुम्हाला प्रत्येकाला यायला पाहिजे, ते ऐकून आपण ते प्रकार घेतले. आता बघा पहिलं एक्झाम्पल आहे पंधरा वजा चोवीस भागीला तीन गुणिला चार वजा तीस अधिक दोन. ठीक आहे, पहिलं घेऊ. बघा काय करत असतो आता कंचे भागू, पहिले आतला कंस घ्यायचा, बरोबर आहे, म्हणजे हा गोल कंस सोडवतो आपण. मग आता गोल कंस सोडवत असताना याच्यामध्येही सर्वात आधी काय करावं लागेल आपल्याला, भागाकार. याच्यामध्ये सर्वात आधी काय सोडवायचं आहे, भागाकार. बघा बाकी सर्व जसं आहे तसं आहे. पंधरा वजा भागाकार केला तर तीन जर चोवीसला भाग दिला तर किती ते आठ, मग राहिलं काय गुणिला चार वजा तीस अधिक दोन. त्याच्यानंतर आतल्या कंस सोडवायचा तर याच्यामध्ये काय सोडवावं लागेल, गुणाकार, बरोबर आहे. मग गुणाकार सोडवला पंधरा वजा आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस वजा तीस अधिक दोन. मग गुणाकारात आतला हा कंस राहिला, यांची वजाबाकी करून घ्या. बत्तीस मधून तीस गेले किती राहिले, पंधरा वजा बत्तीस मधून तीस गेले दोन राहिले अधिक दोन. आता याच्यामध्ये काय करायचं, धन जे आहे ते जवळ घ्यायचे, म्हणजे पंधरा अधिक दोन ऋण शेवटी लिहिले. मग आधी काय करायची बेरीज, पंधरा दोन सतरा वजा दोन, सतरातून दोन गेले किती राहिले, पंधरा राहिले. अशा पद्धतीनं इथे तीच पद्धत. पहिले आपला आतला ब्रॅकेट सोडवायचा आहे, म्हणजे गोल कंस सोडवायचा आहे हा इथून इथपर्यंत.
आणि याच्यामध्ये सर्वात आधी काय सोडवायचं आहे आपल्याला? भागाकार. कंचे भागुबेवच्या नियमानुसार पहिले आपल्याला भागाकार घ्यायचा आहे. बाकी सर्व जसंच्या तसं. बघा, एकवीस वजा गोल कंसामध्ये दोन अधिक तीन पाची पंधरा गुणिला चार वजा पंधरा भागेला सात गुणिला एकवीस. तरी मला गणित चेक करायचं राहिलं, चेक करून घेऊ द्या. पंधरा पंधरा सात गुणिला एकवीस, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता आता काय करणार आहे आपण? कंस सोडवायचा आहे, पण कंसामधलं काय करायचं आहे आपल्याला? गुणाकार घ्यायचा आहे. गुणाकार घेतला, बाकी सर्व जसंच्या तसं. दोन अधिक पाच चौक वीस वजा पंधरा भागेला सात गुणिला एकवीस, एकवीस वजा. आता बघा इथं काय करायचं, हा कंस आपल्याला सोडवायचा आहे, कारण तो काही आपण पूर्ण सोडवलेला नाही आहे, पूर्ण सोडून घ्यायचा आहे, पण स्टेप बाय स्टेप आपण सोडवत आहे. वीस आणि दोन किती होतात? बावीस. बावीस मधून पंधरा गेले, बाकी सर्व भागेला सात गुणिला एकवीस. मग आता एकवीस वजा, बघा बावीस मधून पंधरा गेले किती राहिले? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, किती राहिले? सात. बरं, म्हणजे एकवीस वजा सात भागेला सात गुणिला एकवीस. आधी भागाकार, सात ना सातला भागला, सात एक सात, म्हणजे एकवीस वजा एक गुणिला एकवीस. आता काय गुणाकार, एकवीस एक एकवीस, हे एकवीस जसे आहे तसे गुणाकार, एकवीस एक एकवीस आणि एकवीस मधून एकवीस गेले काय राहिलं? शून्य. त्याच्यानंतर बघा आधी आपल्याला हा कंस सोडवायचा आहे, हा आणि हा दोन्ही कंस आहे गोल कंस, आणि याच्यामध्ये सर्वात आधी काय करायचं आहे? गुणाकार. याच्यामध्ये बेरीजच आहे, त्याच्यामुळे दुसरी काही क्रियाच नाही आहे. मग काय करू, हा एक कंस आपण सोडून घेऊ किंवा सध्या राहू दिला तरी चालते किंवा सोडवला तरी चालते. दोन आणि आठ किती होतात? हे दहा भागेला तीन, यांचा गुणाकार तीन पाची पंधरा भागेला चार.
दहा भागेला हा कंस सोडून घेऊ. वजा पंधरामधून अधिक तीन गेले, वजा पंधरामधून हा मोठ्या संख्येचं चिन्ह येईल, म्हणजे किती येतील ते? वजा बारा भागेला चार, दहा भागेला. आता वजा बाराला अधिक चारनं भाग दिला, चार त्रिक बारा, परंतु वजा आहे म्हणून वजाचं साईन द्यायचं. मग काय होईल? सोडवलं तर दहा भागेला वजा तीन किंवा या दहा भागेला वजा तीन, मुद्दामून मी ब्रॅकेट काढत आहे. हा, मग आता सरळ सरळ दहा भागेला वजा तीन. आता भाग जात नाही म्हणून जसंच्या तसं भाग दिला असता तर दिला असता. अशा पद्धतीनं आज एवढेच एक्झाम्पल घेतले. चांगले अभ्यासा, काही अडचण असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे nine seven six seven nine seven two four zero nine, याच्यावरती पाठवा. काही अडचण असेल त्याच्यावर व्हिडिओ पाठवतो. आणि त्याच्यानंतर Yashoda coaching classes तसंच grouodarmynursingnurse या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असं तुम्ही सांगायला नाही पाहिजे, कारण की तुमच्यापर्यंत माहिती पोचणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि लवकर नोकरीवर लागा. धन्यवाद.